अध्यक्ष महोदय, माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये मधल्या काळामध्ये 23 जानेवारी 2025ला एक अंमली पदार्थाच्या संदर्भामध्ये शहर शाखेने, शहराच्या पोलिसांनी रेड केली. तिथे एक सरफराज भिस्ती नावाच्या ग्रस्ताच्या घरामध्ये 53 ग्रॅम त्यांनी MD ड्रग्सची त्यांनी तिथे कारवाई केली आणि त्यामध्ये काही आरोपी त्यांनी अटक केले. त्याच्यामध्ये आरोपी असलेले आरोपी आपण जर बघितलं तर सरफराज भिस्तीच्या घरी त्यांनी कारवाई केली, तो एक आरोपी, दुसरा अन्सार याकूब आणि वासिन असे 4 आरोपी अटक केले. पण खऱ्या अर्थाने त्या गुन्ह्यातला जो प्रमुख आरोपी होता, जो मेन डीलर आहे, तो अब्रार शेख आजपर्यंत फरार आहे. तुम्ही जर पाहिलं या घटनेमध्ये सरकारच्या वतीने दिलेलं उत्तर जर बघितलं तर सरकारच्या वतीने उत्तर देताना LCB शाखेचे
कदम साहेब, हे तुमच्याकडे कागदपत्र त्यांनी जे ठेवलेले आहे तुमच्याकडे पाठवतो.
पोलीस उपनिरीक्षक पोटे नावानी हे या अब्रार शेखच्या कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये होते. खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय, ज्या गावामध्ये, ज्या तालुक्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये MD सारख्या ड्रगच्या संदर्भामध्ये पोलीस त्याच्यामध्ये सहभागी असतात, एका आरोपीच्या संपर्कात असलेला हा API स्थानिक गुन्हे शाखेचा API आणि त्याच्या संपर्कात स्थानिक गुन्हे शाखेचा API राहतो, याचा अर्थ काय? अरे इतका गंभीर प्रश्न आहे की तिथे अंमली पदार्थ घेऊन गेला जातो, अंमली पदार्थाची तस्करी होते, मोठ्या प्रमाणात गुटख्याची तस्करी होते. कायदा सुव्यवस्था जळगावमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात बिघडला आहे की जळगावमध्ये 36 खून झाल्याची त्यांनी आता माहिती दिलेली आहे. एका बालिकेचा आता नरबळी गेलेला आहे, एकीचा बलात्कार करून हत्या झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जळगाव जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था कोण चालवत आहे? पोलीस कर्मचारी जर या ड्रगमध्ये सामील होत असतील आणि पोलीस कर्मचाऱ्यांचे लोक जर त्याच्यामध्ये त्याचे CDR मध्ये जर चौकशी केली असती पोलीस कर्मचाऱ्यांच्या, तर 53 53 कॉल, 153 153 कॉल सापडत आहे आणि ते LCBला काम करताय. अरे हा आव्हाड नावाचा जो PI LCBला होता, हा आव्हाड PI Jalgaon जिल्ह्यात येतो, बरोबर? जळगाव जिल्ह्याच्या अतिशय प्राईम लोकेशनच्या पोलीस स्टेशनला बसतो, बाजारपेठ पोलीस स्टेशनला बसतो. तिथे सेम बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणखी 23 ग्राम MD जप्त केला.
प्रश्न घ्या,
ऐका, सांगतोय, प्रश्नच सांगतोय.
प्रश्न घ्या.
अरे हा अतिशय अंमली पदार्थांचा विषय आहे महोदय, माझं म्हणणं ऐकून घ्या. त्या या गांभीर्याचं तुम्ही घेतलं गेलं पाहिजे की तिथेही अशा पद्धतीने अंमली पदार्थ सापडतो, तिथे बबन आव्हाड कार्यरत असताना तेही घटना दाबल्या जाते. माझी विनंती अशी आहे की पोलीस डिपार्टमेंटची कधी चौकशी करणार आहे का? याचे खरे कायदे देणार आहे का? आज गुटख्याच्या तस्करीच्या संदर्भामध्ये 2025च्या पूर्ण वर्षात 25 कारवाया केल्याची त्यांनी आता इथे आपल्याला पत्र देताना, उत्तर देताना सांगितलं आहे. या जिल्हा हा सीमावर्ती भागात आहे मग अध्यक्ष महोदय, कायदा आहे की नाही? तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात गुटख्याची तस्करी होते, पोलीस अधिकारी याच्या सगळ्या याच्यामध्ये सिंडिकेटवर अडकले.
ChandrakantPatil साहेब, आपण प्रश्न विचारा. 4 मिनिटं आपण फक्त बोलत आहात लक्षवेधीवरती. लक्षवेधी आलेली आहे, आपण त्याच्या संबंधित पॉइंटेड प्रश्न घ्या आणि उत्तर घ्या.
माझं अध्यक्ष महोदय, माझं म्हणणं असं आहे, प्रश्न हा आहे माझा की पोटे ज्या पोलीस स्टेशनला होते, ज्या LCB शाखेला होते, तिथले PI जे आहे ते पण याच्यामध्ये आरोपी होते. 153 कॉल जर ते आरोपीच्या सोबत झाले होते तर पोटेला त्याच्यामध्ये सह आरोपी करणं गरजेचं होतं, सस्पेंड करून चालणार नाही. आणि PIला पण सस्पेंड करणं गरजेचं होतं, त्याला सस्पेंड करणार आहे का? दुसरा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की इथे चाललेले एवढे लोक इतके दंगली झाल्या किंवा इतके खून झाले. आता 4 दिवसापूर्वी किशोरप्पांच्या पाचोरा मतदारसंघात एकाला तहसील समोर 4 गोळ्या घालून ठार करून टाकलं. कायदा सुव्यवस्था आहे का? या SPंना याच्या संदर्भात जाब विचारला जाणार आहे का? आणि ह्या PIला, दोघं PIला, पोलीस इन्स्पेक्टर आव्हाड आणि ह्या बबन पोटेंना दोघांना याच्यामध्ये आरोपी करून त्याची चौकशी होणार आहे का? याच्यामध्ये यांची सिंडिकेट एकत्र आहे का अंमली पदार्थामध्ये?
कोण यांना उत्तर कुठे आहे?
हे माझा खरा प्रश्न आहे.
कुठे आहेत मंत्री महोदय?
सस्पेंड करून त्यांना गुन्हा दाखल होणार आहे का?
मंत्री महोदय,
सन्माननीय सदस्य ChandrakantPatil यांनी अतिशय गंभीर विषय ह्या ठिकाणी सभागृहात मांडलेला आहे. हे खरं आहे की 23 फरवरी 2025 रोजी, पाटील साहेब आपण जे म्हटलं आहे तर 23 फरवरी 2025 रोजी स्वतः पोलिसांनीच छापा टाकून त्याला पकडलं, पोलिसांनीच पकडलं आणि त्याला अटकही केली. त्याच्या जे क्वांटिटी सापडली ती कमर्शियल क्वांटिटी होती, म्हणून तात्काळ अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. आता ते अजून पण न्यायालयीन कोठडीमध्ये त्या ठिकाणी आरोपी आहेत. हे करत असताना तपासाच्या दरम्यान असं लक्षात आलं की त्या ठिकाणचे पोटे नावाचे जे PI आहे, API, यांचे काही कॉल याच्यातल्या एका आरोपीशी त्या ठिकाणी जुळत होते, म्हणून त्या ठिकाणी पोटेंना आपण निलंबित केलेलं आहे. परंतु ऐका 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 ऐका, निलंबित केलेलं आहे, परंतु ह्या राज्याचे मुख्यमंत्री ह्या विषयाच्या अनुषंगानं अतिशय गंभीर असल्यामुळे त्यांनी स्वतः सूचना दिल्या आहेत की ह्या पोटेंची अजून सखोल चौकशी करून त्या ठिकाणी विभागीय चौकशी करून त्यात जर का ते पूर्णपणे आढळून आले, आता आपल्याला फक्त फोनचे ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी सापडले, पण याचं जर का इन्व्हॉल्वमेंट आवडलं त्या ठिकाणी आढळलं तर तात्काळ त्यांना त्या ठिकाणी टर्मिनेट देखील करण्यात येईल.
उत्तर घ्या, बसून बोलू नका ना.
ठीक आहे.
चला किशोरप्पा, किशोरप्पा बोला.
दुसरा, अरे बोलू द्या ना, अरे बोलू द्या ना, उत्तर उत्तर
हा मंत्री महोदय, उत्तर झालं का पूर्ण? मंत्री महोदय, उत्तर झालं का?
बोलून राहिलो ना मी, आता दुसऱ्यावर येतो ना.
हा, मग त्याला उत्तर घ्या पूर्ण. हा, उत्तर होऊ द्या.
आता पाटील साहेबांनी दुसरा मुद्दा मांडला, फक्त पोटेला काऊन आव्हाडला कोण नाही.
AnilPatil खाली बसा.
त्यांचा मुद्दा असा आहे का फक्त पोटेला केलं बा, आव्हाडला कोण नाही, बरोबर आहे. आता आव्हाड यांची जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांचा कुठलाही संबंध यामध्ये आढळून आलेला नाही पोलीस चौकशीमध्ये, परंतु तरी आपण जबाबदार लोकप्रतिनिधी आहात, तुमच्या याची दखल घेतल्या जाईल, पुन्हा आव्हाडची देखील सखोल चौकशी करण्यात येईल आणि जर आव्हाडही दोषी आढळला त्याच्यावरही निलंबनाची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल.
बोला किशोरप्पा, किशोरप्पा, किशोरप्पा.
अध्यक्ष महोदय, मी माननीय मंत्री महोदयांना धन्यवाद देतो, परंतु अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यात या गुन्हेगारीचं एवढं मोठं गांभीर्य आहे. एक वर्षापूर्वी अध्यक्ष महोदय DPDCची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये SP, collector, पालकमंत्री, जिल्ह्याचे सगळे मंत्री महोदय होते आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की जळगाव जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे की हा मध्य प्रदेशला लागून असलेला जिल्हा आहे याच्यातून अनेक रिव्हॉल्व्हरची तस्करी होते. हे जे एक एक वर्षात 18-18 खून हे सगळे रिव्हॉल्व्हरनी झालेले आहेत. माझी विनंती अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना आहे की जर एक वर्षापूर्वी गावठी कट्टे जळगाव जिल्ह्यात येत आहेत असं आमदार एखादी सांगतोय, मग पोलीस यंत्रणा नेमकं काय करते? एक वर्षानंतर अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये इथं 4 गोळ्यांचा उल्लेख केलाय, पण अतिशय निर्घृणपणे 11 गोळ्या मारून त्या आरोपी, त्या कार्यकर्त्याचं, त्या तरुणाची त्या ठिकाणी निर्घृण हत्या झाली. तरी सुद्धा पोलिसांची कुठलीही कार्यवाही ह्या अवैध कट्ट्यांच्या बाबतीमध्ये झाली नाही. या ठिकाणी पोटेंना जेव्हा तुम्हाला दिसतायत की 153 फोन कॉल त्या आरोपी बरोबर झाले, अध्यक्ष महोदय निलंबन करून चालणार नाही, याचा आरोपी म्हणून जेलमध्ये टाकला गेला पाहिजे.
प्रश्न घ्या.
ते टाकणार का हा माझा विषय प्रश्न क्रमांक 1 आहे.
चला
प्रश्न क्रमांक दुसरा अध्यक्ष महोदय, एखादा API PIच्या अंडर काम करत असताना त्या API वर जर का 153 कॉल जर का होत असतील तर ते PIच्या परवानगीशिवाय होऊ शकत नाही. PI ला हाच API हप्ते जमा करून देत होता, हा आमचा या ठिकाणी 100% त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे त्या PI ला चौकशी नाही, पोलीस पोलिसाची चौकशी करत असताना त्याला कधीही दोषी ठरवणार नाही. उलट SP नी अध्यक्ष महोदय त्या PI ला बक्षीस दिलंय. पहिल्यांदा भुसावळ बाजारपेठ प्राईम पोलीस स्टेशन, नंतर LCB prime police station, नंतर डायरेक्ट MIDC. म्हणजे तुम्ही असे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या पोलीस अधिकाऱ्यांना तुम्ही प्राईम बक्षीस देताय का?
चला प्रश्न घ्या किशोरप्पा, प्रश्न घ्या ना, पुढच्या लक्षवेधी घ्यायची आहे ना. चला
अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हे गांभीर्य लक्षात घेऊन आजच्या आज या आव्हाड नावाच्या PI ला ह्या मिनिटाला सस्पेंड करावं आणि त्याची चौकशी करून गुन्हा दाखल करावा, अशी आग्रहाची विनंती माझी.
चला मंत्री महोदय,
सन्मान्य सदस्य किशोरप्पा यांनी महत्वाची भूमिका, महत्वाचं माहिती या ठिकाणी दिली असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था परिस्थितीची आढावा घेण्याकरता स्वतंत्र गृह विभागाच्या वतीने एक बैठक घेण्यात येईल.
नाही पुढे जाऊ ना, वेळ झाला,
त्याच पद्धतीनं आपण देखील सांगितलं, चंद्रकांत पाटलांनी देखील सांगितलं, पुन्हा एकदा पोलीस आपले PI जे आहेत आव्हाड यांची तात्काळ आपण बदली करून टाकली आहे, त्यांची तात्काळ चौकशी करून चौकशीत आणि एक 8 दिवसाच्या आतमध्ये, 8 दिवसाच्या आतमध्ये चौकशी करून ते जर का दोषी आढळले तर त्यांना देखील सस्पेंड करण्यात येईल.
झालं ना.
ठीक आहे.
चला आता हे बघा, हे बघा सविस्तर हा बोला.
तो
चंद्रकांत राऊत, ChandrakantPatil,
अध्यक्ष महोदय, आव्हाड साहेबांची इतकी मोठ्या पद्धतीमध्ये तिथलं नियोजन जे आप्पासाहेबांनी सांगितलं की पोलीस पोलिसांची चौकशी करू शकत नाही, आज या घटनेचं गांभीर्य घेऊन त्याला तात्काळ सस्पेंड करणं गरजेचं आहे. माझी त्यांना कडकडीची विनंती आहे, जर कायदा सुव्यवस्था ठेवायची असेल, जो अंमली पदार्थ विकून लोकांचा जीव घेत असेल, एक पिढी त्याच्यात बर्बाद करत असेल, तर माननीय मुख्यमंत्र्यांचं विजन आहे की अशा लोकांना तात्काळ शिक्षा झाली पाहिजे. या सभागृहाचं डेकोरम ठेवून तुम्ही आम्ही जे बोलतोय ते सत्य बोलतोय हे समजून किमान त्याला आता सस्पेंड केलं पाहिजे, ही विनंती माझी आपल्या माध्यमातून सरकारला आहे.
चला मंत्री महोदय,
आताच्या आता सस्पेंड करा एवढीच विनंती मी करतो, कारण हा जर विषय नाही झाला तर उद्या कायद्यावरचा लोकांचा विश्वास उडेल आणि हे महायुती सरकार कायद्या सरकार आहे.
चला मंत्री महोदय, हो ठीक आहे ना, मांडलं ना आपण.
माझी विनंती आपल्याला त्याला सस्पेंड करा.
मंत्री महोदय थांबा, नाही नाही नाही, हे बघा तुम्हाला मी संधी देतो, पहिले त्याचं उत्तर होऊ द्या.
आपण चालू देऊ, काही प्रॉब्लेम नाही.
हा,
ChandrakantPatil साहेबांनी पुन्हा एकदा म्हटलं, मी तुम्हाला आधी सांगितलं, असं भावना विवश होऊन सभागृहामध्ये कोणालाही निलंबित करून त्या ठिकाणी फायदा नसता. ऐका ऐका ऐका, तुम्ही ऐका ना, एक मिनिट समजून घ्या तुम्ही विषय.
अरे बाबा बसून बोललो का? चंद्रकांत पाटीलजी उत्तर घ्या, उत्तर घ्या. अरे पण ते
त्याने त्याला पळवून लावला. आज 6 महिने झाले गुन्हा दाखल होऊन आता 4 महिने झाले.
चंद्रकांत पाटील साहेब बघा, आपण तिसऱ्यांदा मांडताय, त्याचं उत्तर त्यांना देऊ द्या, त्याचं उत्तर घ्या. ठीक आहे, उत्तर द्या मंत्री महोदय, उत्तर द्या.
ChandrakantPatil यांचं भावना आम्ही त्या ठिकाणी समजू शकतो. तिथे झालेला प्रकार हा निश्चितच काही गौरव करण्यालायक नाही आहे, परंतु पाटील साहेब, जोपर्यंत आपण आपल्या चौकशीमध्ये सदर व्यक्ती सापडत नाही, चौकशी ऐका ना, चौकशी केली असता फक्त त्या ठिकाणी आपल्याला पोटे आढळून आले, त्याच्यामुळे त्यांच्यावर आपण निलंबनात, तुम्ही म्हटलं एक मिनिट एक मिनिट थांबा, आता मला तर बोलू द्या एक वेळा.
कमाल आश्चर्य.
पोटेला आपण त्या ठिकाणी फक्त पहिले निलंबित केलं होतं, आता आपण त्यांना टर्मिनेट करतोय, ठीक आहे, टर्मिनेट करण्याचा सूचना स्वतः मुख्यमंत्री, परंतु या ठिकाणी आव्हाड यांचा संबंध आतापर्यंत दिसून आला नव्हता. पण मी तुम्हाला सांगतोय की 8 दिवसात चौकशी करून, असं नाही असं नाही असं 8 दिवसात चौकशी सस्पेंड करण्यात.
चला ठीक आहे, चला AnilPatil, AnilPatil बोला. नाही,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय, उत्तर देण्याचा प्रयत्न हा चांगल्या पद्धतीने करतायत, मान्य आहे. परंतु एक गोष्ट तुमच्या लक्षात येते की पोटेला तुम्ही निलंबित केलं, त्याला टर्मिनेट करण्याची सुद्धा तुम्ही प्रक्रिया पुढची सुरू करतायत, पण त्याच्या पाठीमागे सूचना देणारा जो आहे त्याच्यावर कारवाई तुम्ही करणार का? हा एक पहिला विषय आजच्या आज निलंबनाची, कारण त्याच्या पाठीमागे असणारा त्याचा सिनियर अधिकारीच होता म्हणून पोटे हे काम करत होता. दुसरी गोष्ट, आता जे काही आरोपी तुम्ही पकडलेले त्या आरोपींबरोबर कुठेतरी थोडंसं अंमली पदार्थांचा आपण रेड टाकलेली आहे आणि सापडवलेलं पण आहे, पण त्याच्या मागे मुख्य सूत्रधार जो आहे तो मुख्य सूत्रधारापर्यंत पोलीस डिपार्टमेंट पोहोचू देत नाही, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार का? तो अब्रान जिलानी म्हणून जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीच्या सगळ्या सूत्रधारांपर्यंत तुम्ही पोहोचणार का?
चला मंत्री महोदय,
सन्मान्य सदस्य पाटील साहेब यांनी पुन्हा ह्या विषयी सांगितलं की पोटेंना आपण नुसतं टर्मिनेट किंवा सस्पेंड किंवा टर्मिनेट करून त्या ठिकाणी होणार नाही, तर याच्या मागचे जे सूत्रधार आहे जे जे असतील ते आमच्या यंत्रणेतले असो किंवा यंत्रणेच्या बाहेरचे असो, जे जे याच्यामध्ये असतील याचा सखोल चौकशी करून जे जे दोषी आढळतील त्यांच्या सर्वांवर कारवाई करण्यात येईल.
चला लक्षवेधी क्रमांक.